आज आपण दत्त जयंती निमित्त दत्तगुरूंचे सुंदर असे भजन सादर करीत आहोत.
जंगलच पाखरू उडते भुरू भुरू, जंगलच पाखरू उडते भुरू भुरू, अनुसयेच्या घरी जन्मले बाळ दत्त गुरु, अनुसयेच्या घरी जन्मले बाळ दत्त गुरु. अनुसयेच्या घरी येणार कोण कोण, अनुसयेच्या घरी येणार ग कोण, ब्रह्मा विष्णू महेश्वर बाळ तिघे जण, ब्रह्मा विष्णू महेश्वर बाळ तिघे जण. जंगलच पाखरू उडते भुरू भुरू, अनुसयेच्या घरी जन्मले बाळ दत्त गुरु. अनुसयेच्या घरी हले दत्ताचा पाळणा, अनुसयेच्या घरी हले दत्ताचा पाळणा, अनुसयेच्या मांडीवर खेळ बाळ दत्तराणा, अनुसयेच्या मांडीवर खेळे बाळ दत्तराणा. जंगलच पाखरू उडते भुरू भुरू, जंगलच पाखरू उडते भुरू भुरू, अनुसयेच्या घरी जन्मले बाळ दत्त गुरु. माहूरच्या वाटेने बाई लागली नदी, माहूरच्या वाटेने बाई लागली नदी, दत्त गुरुदेवाने मला भेट ग दिली, दत्त गुरुदेवाने मला भेट ग दिली. जंगलच पाखरू उडते भुरू भुरू, अनुसयेच्या घरी जन्मले बाळ दत्त गुरु. माहूरच्या वाटेने जत्रा भरली ठासून, माहूरच्या वाटेने जत्रा भरली ठासून, गावोगावचे भक्त येती घेतील दर्शन, गावोगावचे भक्त येती घेतील दर्शन. जंगलच पाखरू उडते भुरू भुरू, अनुसयेच्या घरी जन्मले बाळ दत्त गुरु, बाळ दत्त गुरु. धन्यवाद.